आई, इंट्रोडक्शन दे.
नमस्कार, मी अर्चना बोलते.
अ, हा तुझा पहिला यूट्यूब व्हिडिओ ना?
हां.
आणि अ, तू काय करणार आहेस?
मी गाणं गाणार आहे.
कुठलं गाणं?
मला ना रामाचं गाणं आवडतं बोलायला.
अ, रामाचं गाणं.
हां, लहानपणी ना चौथीला असताना मी ते गाणं गायची आणि मला ते गायचं होतं. आता माझ्या डोळ्यातनं पाणी येते हे रामाचं नाव सा घेताच. तर आज मला यूट्यूबच्या चॅनलनी गायला मिळते, खूप मला आनंद होते.
अ,
आणि कसं वेडवाकडं गायलं असेल तरी तुम्ही ते गाणं माझं ऐकून घ्या.
आ- आणि तू स्टोरी बोललेलीस ना की तुला टीचरनी सांगितलेलं?
हां, टीचर बोलले की तू हे गाणं गाशील का सव सव्वीस जानेवारीला? साडी वगैरे नेसली, पडद्याच्या आत होती, पडद्याच्या बाहेर मी गे गेले नाही गायला. तर मला जे समोरचे असतात ना,
ऑडियन्स, त्यांची भीती वाटली.
हां, त्यांची भीती आल्याने मी पुढे गेले नाही. मेकअप मेकअप वगैरे सर्व मस्त झालेलं, छान झालेलं, पुढे नाही जाऊ शकले. मी गाईन का नाही बरोबर, पेटी तबला सर्व काही गोष्टी होत्या तिथं, पण पेटीवर गा बरोबर गाता आलं यायला पाहिजे, ते येईल का नाही त्या ह्यांनी मला जा भीती आली.
अच्छा, मग आता पुढे गाणं बोलणार आहेस तर मग सगळ्यांना सांग की ऐकून घ्या, काहीतरी बोल त्यांना, तुझ्या ऑडियन्सला. ठीक आहे, अ, आपण गाण्यावरतीच जाऊ.
Raama kadhi re धावून येशील, व्याकुल सीता मनात, व्याकुल सीता मनात. लक्ष्मण भाऊजी दयेचे मेघ, ओलांडून गेले मी बाणाची रेग, रेगेच्या बाहेर दुर्दैव होते, इतके नाले मनात, इतके नाले मनात. Raama kadhi re धावून येशील, व्याकुल सीतावनात, व्याकुल सीता मनात. सोन्याचे हरिण मारून येता, नसेन दारी मी लाडकी कांता, कांता रे राघवा शोधाल किती, हिंडाल किती वनात, हिंडाल किती वनात. Raama kadhi re धावून येशील, व्याकुल सीता मनात, व्याकुल सीता मनात. कोठे तू कोठे मी झाले रे तुटी, दंडक वनात ओसाड कुटी, कुटीत रावणे साधिला डाव, घातले विष सुखात, घातले विष सुखात. Raama कधी रे धावून येशील, व्याकुळ सीता मनात, व्याकुल सीता मनात. अशोकवनी मी शोकाच्या डोई, तारिली अहिल्या तुझे या पायी. पायीच्या पावने तारावी सीता, ऐका हा मुका अंकात, ऐका हा मुका अंकात. Raama कधी रे धावून येशील, व्याकुल सीता मनात, व्याकुल सीता मनात. जय जय रघुवीर समर्थ.